आजचा हा व्हिडिओ असे 15 राज्य ज्या राज्यात महिलांच्या खात्यात थेट पैसे जमा होतात, कोणत्या राज्यात कोणती योजना आणि किती लाभ भेटतात याबद्दल आहे. वर्ष 2024, राज्य महाराष्ट्र. योजनेचे नाव मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या अंतर्गत महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी सुरू केली आहे, ज्यात 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांच्या बँक खात्यात दरमहा 1500 थेट जमा केले जातात. वर्ष 2023, राज्य तेलंगणा. योजनेचे नाव महालक्ष्मी योजना, ज्या अंतर्गत तेलंगणातील महिलांना मासिक ₹2500ची आर्थिक मदत तसेच 500 रुपीजमध्ये गॅस सिलेंडर आणि राज्य परिवहन बसेसमध्ये मोफत प्रवास यासारखे फायदे मिळतात. वर्ष 2023, राज्य कर्नाटक. योजनेचे नाव गृहलक्ष्मी योजना. मासिक लाभ 2000 रुपये. राज्यातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी सुरू करण्यात आले. या योजनेअंतर्गत पात्र महिला कुटुंब प्रमुखांना दरमहा 2000ची आर्थिक मदत थेट बँक खात्यात दिली जाते. वर्ष 2021, राज्य पश्चिम बंगाल. लक्ष्मी भंडार योजना. ही महिला सक्षमीकरणासाठी विशेष कुटुंबातील महिला प्रमुखांना आर्थिक मदत देण्यासाठी सुरू केलेली एक सरकारी योजना आहे, ज्यात SC ST महिलांना 1200 रुपीज आणि इतर वर्गातील महिलांना 1000 रुपीज मासिक मदत दिली जाते. वर्ष 2025, राज्य बिहार. महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी सुरू केलेली मुख्यमंत्री महिला रोजगार योजना, ज्या अंतर्गत प्रत्येक कुटुंबातील एका महिलेला स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रथम 10,000 रुपये दिले जातात आणि व्यवसायाच्या प्रगतीनुसार 2 लाखापर्यंत अतिरिक्त आर्थिक मदत मिळते, ज्यामध्ये शहरी व ग्रामीण भागातील महिला अर्ज करू शकतात. वर्ष 2023, राज्य मध्य प्रदेश. मुख्यमंत्री लाडली बहना योजना ही महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी सुरू केलेली एक सरकारी योजना आहे, ज्यात पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये भेटतात. वर्ष 2023, राज्य तामिळनाडू. कलेगनार महिला अधिकार निधी योजना ही महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी सुरू केलेली एक महत्त्वाची योजना आहे, ज्या अंतर्गत पात्र कुटुंबातील एक महिला अर्जदार म्हणून प्रति महिला महिना 1000 रुपये थेट बँक खात्यात मिळतात. वर्ष 2024, राज्य झारखंड. मुख्यमंत्री मैया सन्मान योजना ही आर्थिकदृष्ट्या दुर्बळ महिलांना आर्थिक मदत करण्यासाठी सुरू केलेली योजना आहे, ज्या अंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यात दरमहा 2500 थेट हस्तांतरित केले जातात.
वर्ष 2024, राज्य ओडिशा. सुभद्रा योजना. ओडिशा सरकारने महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी सुरू केलेली एक योजना आहे, ज्या अंतर्गत 21 ते 60 वयोगटातील पात्र महिलांना 5 वर्षात एकूण 50,000 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते, ज्यात दरवर्षी 10,000 रुपये दोन हप्त्यामध्ये 5,000 5,000 असे थेट बँक खात्यात जमा होतात. वर्ष 2020, YSR Cheyutha योजना. आंध्र प्रदेश सरकारची एक कल्याणकारी योजना आहे, जी विशेष 45 ते 60 वयोगटातील मागासवर्गीय, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी सुरू केली आहे, ज्यात दरवर्षी 18,750ची आर्थिक मदत दिली जाते. वर्ष 2024, राज्य छत्तीसगड. महतारी वंदन योजना ही छत्तीसगड राज्यातील विवाहित महिलांना आर्थिक सक्षमीकरणासाठी दरमहा 1000, वार्षिक 12,000 रुपयाची थेट आर्थिक मदत देणारी राज्य सरकारची योजना आहे. वर्ष 2025, राज्य दिल्ली. महिला समृद्धी योजना, ज्या अंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना दरमहा 2500ची आर्थिक मदत दिली जाईल असे वचन देण्यात आले होते आणि या योजनेला मंजुरी मिळाली आहे, जेणेकरून महिलांना आर्थिक सक्षम बनवता येईल असे मराठी वृत्तपत्रातील बातम्यातून समजते. वर्ष 2021, राज्य आसाम. ओरुनोदई योजना ही आसाम सरकारची एक योजना आहे, जी कुटुंबातील महिलांना प्रमुखांना दरमहा आर्थिक मदत देते. यात अन्न, आरोग्य आणि शिक्षणासाठी पैसे दिले जातात, ज्यात आता रक्कम वाढवून 1250 पर्यंत झाली आहे. वर्ष 2024, राज्य हरियाणा. लाडो लक्ष्मी योजना ही हरियाणा सरकारने महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी सुरू केलेली एक योजना आहे, ज्या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा 2100ची आर्थिक मदत दिली जाते. तसेच या योजनेत अलीकडे काही बदल करून मेधावी विद्यार्थ्यांच्या मातांनाही समाविष्ट करण्यात आले आहे, ज्यात आता 1100 थेट मिळतील आणि 1000 FDमध्ये जमा होतील. वर्ष 2024, राज्य हिमाचल. इंदिरा गांधी प्यारी बहन सुख सन्मान निधी योजना ही सरकारची एक योजना आहे, ज्या अंतर्गत 18 ते 59 वयोगटातील महिलांना दरमहा 1500 रुपये आर्थिक मदत दिली जाते.